मंगळवारी निर्जला एकादशी असल्यानं विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांनी पंढरपूरमध्ये गर्दी केली आहे. तीन दिवस सलग सुट्टी असल्यामुळे पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय आणि यानंतर आज मंगळवारी निर्जला एकादशी असल्यानं विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी मोठी रांग लागली आहे. Pune पोर्शे अपघात प्रकरणातील अपघाताचा सखोल तपासणी अहवाल Pune पोलिसांनी बालन्याय मंडळाला सादर केलाय. अहवालाच्या माध्यमातून घटनेसंदर्भातील संपूर्ण माहिती मंडळास देण्यात आलेली आहे. घटनेच्या एक महिन्याच्या आत बालन्याय मंडळास अहवाल देणं बंधनकारक असतं आणि त्यामुळे Pune पोलिसांनी हा अहवाल मंडळास सुपूर्द केलेला आहे. या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे करतायत. नाशिक बेंगलुरू थेट विमानसेवा दहा सप्टेंबरपासून सुरू होतीये. ओझर विमानतळवरून दररोज बेंगलुरूसाठी उड्डाण होणार आहे आणि यामुळे अखेर नाशिककरांची अनेक वर्षांची मागणी पूर्ण झाली आहे. इंडिगो एअरलाईन्सच्या वतीनं नाशिक बेंगलुरू ही विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. नवी दिल्ली, अहमदाबाद, हैदराबाद, गोवा, इंदूर यासाठी इंडिगोकडून यापूर्वीच विमानसेवा सुरू झालेली आहे. नाशिक बेंगलुरू विमानसेवेमुळे उद्योग क्षेत्राला चालना मिळणार असून विमानसेवा सुरू होण्यापूर्वीच बुकिंगला जोरदार प्रतिसाद पाहायला मिळतोय. अमरावतीमध्ये एकोणीस जूनपासून पोलीस भरती मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि यामध्ये एकूण पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास विद्यार्थी मैदानी चाचणी देणार आहेत, ज्यामध्ये अठरा हजार चारशे एकोणीस पुरुष आणि सात हजार एकशे तीस महिलांचा समावेश आहे. शिपाई आणि चालक पदाकरता ही चाचणी घेण्यात येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर अमरावतीचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी संपूर्ण मैदानाची पाहणी केलेली आहे. या दरम्यान कुठल्याही विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याची देखील काळजी त्यांनी घेतलेली आहे. पोलीस भरती संदर्भात कुठल्याही प्रलोभनामध्ये विद्यार्थ्यांना बळी पडू नये असं आवाहन देखील त्यांनी केलंय. Pune फुरसुंगीतील श्री शंभू महादेव देवस्थानचा ट्रस्टचा अनागोंधी कारभार समोर आलेला आहे आणि या शाळेला मान्यता नसताना देखील सेमी इंग्लिशसाठी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आलेला आहे. यानंतर मात्र अचानक सेमी इंग्लिश शाळा बंद करून मराठी शाळा सुरू करत आहोत असं सांगून पालकांना मात्र धक्काच देण्यात आलाय. एकूण एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांच्या पालकांकडून प्रत्येकी पाच हजार रुपये प्रमाणे फी जमा करून सेमी इंग्लिश माध्यमांसाठी ॲडमिशन दिल्याची माहिती पालकांनी दिली आहे आणि यामुळे या संस्थेनं शासन, विद्यार्थी आणि पालकांची फसवणूक केली असल्याचा आरोप देखील पालकांनी केला.
तुटलेल्या नंबर प्लेटवरून हिट अँड रनचे आरोपी पोलिसांनी शोधून काढलेले आहेत. नागपूरच्या दिगोरी टोल नाक्यावरती फुटपाथवरती झोपलेल्या नऊ जणांना चिरडल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडलेली होती आणि याच घटनेमध्ये अधिकाऱ्यांनी भेट देत काही तासामध्ये सहा आरोपींना अटक केलेली होती. या घटनेमध्ये तुटलेल्या नंबरवर नंबर प्लेटवर वाहन आणि सिरीजसह दोनच आकडे दिसत होते. पोलिसांनी नंबर प्लेटवरील एक ते दहा आकड्यांची जोड करून गाडी मालकाचा शोध घेतलाय. मुंबई शहर भागातील रस्त्यांची कामं रखडवणाऱ्या कंत्राटदारांची तीस कोटी सव्वीस लाख छप्पन्न हजार सहाशे रुपयांची कंत्राट सुरक्षा रक्कम आणि एक कोटी तेवीस लाख एकतीस हजार दोनशे रुपयांची कंत्राट अनामत रक्कम जप्त करण्यात आली आहे. मात्र कंत्राटदारांकडून चौसष्ट कोटी साठ लाख सत्याऐंशी हजार चारशे एकोणचाळीस रुपयांचा दंड अद्याप वसूल झालेला नाही. न्यायालयाच्या आदेशानुसार लवादाकडे सुनावणी सुरू आहे. गेल्या वर्षी जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं होत हाती घेतलेली होती आणि त्यामध्ये शहर भागातील कामं कंत्राटदार roadway solution India infrastructure limited ह्या कंपनीला देण्यात आलेली होती. मात्र ह्या कंत्राटदारानं कामं सुरू न केल्यामुळे त्यांना वारंवार समज देण्यात आलेली होती, तसंच दंडात्मक कारवाई देखील करण्यात आलेली होती. अमरावती जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार शेतकरी अजूनही पीक कर्जापासून वंचित आहेत. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करण्यास खासगी बँका टाळाटाळ करू लागलेला लागल्याचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दीड लाख शेतकऱ्यांना कर्जाचं वाटप करण्यात आलं. वेळेमध्ये बँकांनी कर्ज पुरवठा न केल्यास शेतकऱ्यांची पेरणी मात्र रखडणार आहे. वर्ध्यात बहुप्रतीक्षेनंतर शहरासह परिसरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये दामिनी गर्जनेसह पाऊस कोसळला. याच पावसादरम्यान काही ठिकाणी घराची छप्पर उडालेली आहे. समुद्रपूर तालुक्यामध्ये सोमवारी दुपारी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस कोसळला. वर्धा तालुक्यातील सोनपेठ या ठिकाणी वीज पडून दोन म्हशी ठार झाल्याची घटना समोर आलेली आहे आणि यामुळे पशुपालकांचं मोठं नुकसान झालंय. खानदेशातील मानाची पालखी म्हणून ओळख असलेल्या संत मुक्ताईची पालखी मंगळवारी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे आणि या पालखी सोहळ्याचे तीनशे पंधरावं वर्ष असून खानदेशातील एकमेव मानाची पालखी म्हणून ओळखली जाते. मुक्ताईनगर येथून ही पालखी पंढरपूरकडे मंगळवारी प्रस्थान करेल. बावीस दिवसांचा प्रवास करत ही पालखी चौदा जुलै रोजी पंढरपूर येथे पोहोचणार आहे. मुक्ताई पालखी हे खानदेशातील मानाची पालखी म्हणून ओळख आहे.